नाद शेतीचा नाद बैलांच्या युट्यूब चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत. ही बघा, ही खोंड विकायची आहे. ती धिप्पाड देखण्याचं खोंड आपल्याला विकायचं आहे. ही अं, ही खोंडाबद्दल मी संपूर्ण मला माहिती देणार आहे आणि नंबर व्हिडिओच्या शेवटी देणार आहे. आता आपण माहिती सगळी संपूर्ण जाणून घेऊ. अं, नमस्कार.
नमस्कार.
तुमचं चॅनलवरती स्वागत आहे. तुमचं नाव सांगा पहिल्यांदा.
महादेव झगडे.
अं, राहणार?
बावधन.
तालुका वाई, जिल्हा सातारा. यांचं एक खोंड आहे. ते खोंड विकायचं आहे. ही खोंड किती जाते?
दुसाई.
ही दुसरं खोंड आहे. आपण दात दाखवू. दात बघा, बघू शकता तुम्ही दात. हे दात बघितलेले आहेत. दुसरं खोंड आहे. घरच्या गाईचं खोंड आहे. ती घरची गाय तिकडे बांधली त्यांनी पड्याला साईडला. जरा कॅमेरा त्या साईडला फिरव. त्या गाईचं एक खोंड आहे, घरचं आहे. विकायचं ज्याला कोणाला घ्यायचं असेल त्यांनी थेट मालकांशी संपर्क साधावा. तुमचा नंबर सांगा.
चौऱ्याहत्तर नव्याण्णव डबल झिरो अठ्ठेचाळीस अठरा.
ह्या क्रमांकाला संपर्क साधा ज्याला कोणाला खोंड घ्यायचा असेल त्यांनी. धन्यवाद.
थांबा, उकरू देवायचं त्याला, उकरेल सोडा. ते.